आतापर्यंत ग्रामपंचायत साफ केले आणि आता यांनाच साफ करायला निघालेले आहेत.
भरता भरता दोन तीन माणसं गेले, आम्हाला काही सुविधा नाही. या बाईचा नवरा नाही भेटला, या बाईचा नवरा मिळाला, या बाईचा नवरा मिळाला, त्या बाईचा
हे खड्डा काय मोठा, हे सगळ्यांना पुरून टाका. यांची माणसं कोरोनाच्या
खासदार पाहिजे का तो पाहिजे, नुसतं हेच चाललंय. पण ह्यांचा प्रश्न कोण मिटवणार त्याच्याकरता?
काय सांगाल, आजच वंचित बहुजन आघाडीतर्फे मंगलदास बांदल यांची घोषणा झाली उमेदवारीची.
प्रथमतः सर्वांना क्रांतिकारी जय भीम. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धा बाळासाहेबजी आंबेडकर यांनी जो शिरूर लोकसभेला जो उमेदवार दिलेले आहेत मंगलदासजी बांदल यांचं जी निवड झालेली आहे, यांची उमेदवारी जी जाहीर केलेली आहे, त्यांचं पहिलं आंबेगाव तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचं या नात्याने त्यांचं स्वागत करतो. आणि ह्या तालुक्यामध्ये ह्या शिरूर मतदारसंघामध्ये तिसरी पर्यायी पर्यायी आघाडी पाहिजेनच होती, कारण अशा गरीब जनतेला जवळजवळ सत्तर सत्तर वर्षे झाले कुठल्याच प्रकारचं घर नाही, दार नाही, जागा नाही, बेघर बेघर लोकांना न्यायच मिळत नाही.
तिसरी पर्याय आघाडी पाहिजेच होती असं यांचं हे आहे, तर तुम्हाला काय वाटतं ते मंगलदास बांदल यांच्या रूपाने आपला उमेदवार किती सक्षम?
आता पहिल्यांदा मंगलदास आप्पा बांदल यांचं वंचित बहुजन आघाडी पुणे जिल्हा उपाध्यक्ष आणि आता मी पर्यंत त्यांचं अभिनंदन करतो. आपल्या शिरूर लोक मतदारसंघामध्ये ही जी काही प्रस्थापित मंडळी आजी माजी आणि यांची जी काही हुकुमशाही याच्याला विरोध करण्यासाठी किंवा याला सक्षम पर्याय म्हणून तिसऱ्या आघाडीची फार आणि फार गरज होती. का गरज होती? जर आपण असं पाहिलं तर या तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून आपण गोरगरीब जनता आहे किंवा आपलं जे प्रस्थापित मंडळी यांच्या विरोधात जाण्याची ताकद नाही या मंडळींमध्ये, आणि म्हणून या शिरूर मतदारसंघाला तिसऱ्या आघाडीची गरज होती, तिसऱ्या उमेदवाराची गरज होती का जेणेकरून यांचे प्रश्न मांडणार सध्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोणतरी पाहिजे होतं आणि ते मंगलदास आप्पा बांदल, पैलवान मंगलदास आप्पा बांदल यांच्या रूपाने तो पर्याय उभा राहिलेला आहे.
प्रस्थापितांच्या विरुद्ध जायची ताकद यांच्यात कुठेतरी नव्हती, तर त्यांना तो मंगलदास बांदल यांच्या रूपाने एक प्रबळ आणि भक्कम असा उमेदवार मिळालाय असं यांच्या मतातून जाणवतंय. तुम्हाला काय वाटतं, त्यांच्याकडून काय अपेक्षा राहतील कामाची?
नक्कीच गोरगरिबांची त्यांनी मदत करतीलच, आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. कारण वंचित बहुजन आघाडी ही सामान्य जनतेसाठी झटणारी एक आघाडी आहे, आम्हाला पूर्णपणे त्याची खात्री आहे.
तर इथं तुम्हाला काय समस्या आहे?
ही समस्या आहेत महिलांना इथं, म्हणजे ही जी घरं सगळी आहेत ती सगळी तोडझोड केलेली आहे, त्यामध्ये त्यांना खूप अडचणी आल्या. परंतु आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी इथे येऊन जे काही जेसीबी वगैरे जे काही काम चालू होतं ते सगळं थांबवलं आणि ते काम थांबवूनही म्हणजे त्या महिलांना एक आधार दिलाय आम्ही. असं
सत्तर वर्ष झाले आम्हाला इथं राहून, आम्हाला काहीच त्यांनी दिलेलं नाहीये. आमचं घरपट्टी, आम्हाला मीटर वगैरे, नळपट्टी वगैरे काही त्यांनी आम्हाला काही केलं नाहीये. आम्हाला त्यांनी आमची एवढीच विनंती आहे, आम्ही गोरगरीब आहोत आणि कसं आपण एखादं एखाद्याने आपण हे पुढे जाऊ शकतो, पण हे बाकीच्यांचं शक्य नाही आपल्याला. म्हणजे कुठं भाड्याने राहणं, कुठं स्वतः विकत घेणं असं काय नाहीये. तरी आम्हाला नगर परिषदांनी आम्हाला चांगलं त्यांनी हे घर बीर चांगलं बांधून दिलं पाहिजे.
जागा वगैरे
यांच्या निवास व्यवस्थेची कुठेतरी सोय व्हावी एवढ्याच काही या गरीब सामान्य जनतेच्या अपेक्षा आहेत. यांच्या अपेक्षा काय मोठ्या नाही, यांना फक्त एक कुठेतरी हक्काचं घर असावं ही यांची अपेक्षा आहे. बोल.
तर आता आम्ही गेल्या एक पंधरा दिवसापूर्वी वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली, बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथे एक आंदोलन घेतलं प्रांत कार्यालयासमोर. का जी लोकांची घरदारं मोडली, ह्या लोकांची घरदारं मोडली, वंचित बहुजन आघाडीमुळे ही कारवाई थांबलेली. आता मोदी साहेबांनी एक सी ए कायदा केला की बाबा परदेशामध्ये जी अल्पसंख्याक आहे त्यांना भारतामध्ये आणून स्थायिक करायचे. अहो पण ही जी मंडळी भारत देशातली, ही जे नागरिक आहे, पिढ्यानपिढ्या मतदान करतात, पिढ्यानपिढ्या इथं राहत आहेत, हे काय पाकिस्तानवरून आलेत का? यांना तुम्ही रस्त्यावर काढताय, यांची घरदारं मोडताय, मग यांनी राहायचं कुठं? त्या खोडद नारायणगडाच्या परिसरातील सात गावांचा प्रश्न आहे, ह्या लोकांचा प्रश्न आहे. असा आपल्या जवळजवळ या शिरूर मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये थोड्या प्रमाणात हा प्रश्न आहे, त्याला कुणीच वाचा फुटीत नाही.
खेड, आंबेगाव, जुन्नर तसा जर हा भाग बघितला तर तसा सुपीक भाग आहे, परंतु या सुपीक भागामध्ये हे जे कार्यकर्ते आहेत किंवा नेते आहेत, तर हे जे नेते फक्त स्वतःच्याच पोळीवर तूप किती आणि कसं ओढलं जाईल याबाबत बघतात आणि गरीब जनतेसाठी फक्त ते त्यांच्या मताचा वापर कसा करून घेता येईल आणि आपल्याला वर कसं जाता येईल एवढंच बघतात. परंतु नवीन दिलेला जो उमेदवार आहे तर हा तळागाळातील जो गोरगरीब जनता आहे किंवा पीडित आहे, वंचित आहे, त्यांना प्रवाहात आणून त्यांचं जीवन जीवनमान कमीत कमी सुधारलं कसं जाईल याच्याकडे आम्ही आणि आमच्या पक्षाच्या वतीने मंगलदास अप्पा बांदल हे जातीने लक्ष देणार आहोत. तरी पण जनतेने, गोरगरीब जनतेने आणि वंचितांनी त्यांना खूप सहकार्य करावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
तुम्हाला काय वाटतं, याच्या अगोदरच्या दोन लाख प्रतिनिधींनी काही लक्ष दिलं नाही आपल्याकडे?
नाही दिलेले. ते आता जे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जे आम्हाला उमेदवार दिलेला आहे बाळासाहेब आंबेडकरांनी, त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहून त्यांना जेवढं आघाडीच्या मतांनी निवडून देण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण काळजीपूर्वक त्यांच्या पाठीशी राहू आणि त्याला भरपूर मतांनी विजय करू असं आमची जाहीरपणे सांगू इच्छितो.
वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांचं वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून स्वागतच झालेलं आहे. त्यांच्या त्यांच्याकडून अपेक्षा वाढलेल्या आहेत.
आता इथं दोन पिढ्या होत आले, आम्हाला काही सोय नाहीये. दोन ते तीन पिढ्या झाल्यात आता इथं, आणि आम्हाला गरम पाण्यामध्ये कामाला होतं, लहान लहान पोरं असून कामं करतो आम्ही गाणगुणीचं. अजून आमची काही सोय केलेली नाहीये इथं मंचरमध्ये. इथं तीन ठिकाणी उचलले लावलं, तीन ठिकाणी टाकले. इथं म्हणले घर बांधा तुम्ही, तुम्हाला फिक्स देतो, इथं बांधून घ्या.
आतापर्यंत सत्तर वर्ष झालेली आहे.
आतापर्यंत काही बोलले नाही ना. आता नगरपालिका झाली, आता नगरपालिका जवळ येतात आम्हाला म्हणतात तुम्ही सोयी करा.
सर्व्हिसला कामाला येते कामाला.
आम्ही त्यांना बोललेलो आहे आमची सोयी करा पहिली, आम्ही जातो कुठं, आमची सोय करून द्या मग आम्ही जातो. आणि दोन दोन तीन तीन पिढ्या झाले तिथं आम्हाला राहून.
सत्तर ते पंच्याहत्तर वर्षे हे नगरपंचायत आता झालेली आहे. ग्रामपंचायत पंच्याहत्तर वर्षे पूर्वी हे सगळे कामगार ग्रामपंचायत कामाला होते, त्यांना आतापर्यंत पस्तीस ते चाळीस लोक आता कामाला आहेत. एकही कामगारांना परमनंट नाहीये, चोवीस मध्ये नाहीये, यांना लोकलमध्येच घेतात आणि जे रिटायर झाले त्यांना परत परमनंट पण कामाला घेतलेले आहेत. आमच्या लोक असे गोरगरीब लोकांना असंच रस्त्यावर ठेवलेले आहेत. आज उद्या करून ते करू असं करता करता पंचवीस ते ऐंशी वर्ष झालेत, तर यांना अजून एकही घर नाही भेटलेले.
आम्हाला म्हणते तुम्ही भाडे आहे तिकडे जागा पकडायला जावा आणि तिथं शेड आम्ही शेड बांधा. आम्हाला कुठं पैसे आहेत का आमच्या जवळ?
आणि भाड्याने ब- घर भागामध्ये भाडं भरायला आम्हाला कायला पुरत नाही.
दोन वर्ष भाड्याने राहावं बोलतात आणि त्यांच्याकडे खायला नाही.
हा? आणि आहे इथंच द्या ना, एका कोपऱ्याला इथंच बांधून द्या मान.
त्यांना जेवण भेटत नाही आणि ते लोक भाडं कसं भरणार?
आपण आता ग्रामपंचायत मध्ये किती वर्ष काम केलं?
आता अठ्ठावीस वर्ष मस्त.
चाळीस वर्ष झाले, चाळीस.
चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष झाले.
हा.
चाळीस वर्ष.
आता यांना साफ अहो ग्रामपंचायत
हा?
पगार पण काय कमी आम्हाला.
चाळीस वर्ष झाले.
हा.
चाळीस वर्ष झालं हे या मंचर ग्रामपंचायत मध्ये साफसफाई करत आहे, परंतु अजून यांची निवासाची व्यवस्था काहीच नाहीये. आणि आता मंचर ग्रामपंचायतीचं नगरपंचायत मध्ये रूपांतर झाल्यानंतर यांचा आता पुन्हा एक पुनर्वसनाचा प्रश्न
आतापर्यंत हे लोक
उपस्थित राहिले.
वंचित बहुजन आघाडीने हातात घेतलेला आहे.
नाही नाही याचा आतापर्यंत हे ग्रामपंचायत साफ केले आहेत आणि आता यांनाच साफ करायला निघालेले आहेत.
हा,
पंचेचाळीस ते पन्नास वर्ष काम कर काम करतात हे कर्मचारी आणि आतापर्यंत हे पूर्ण ग्रामपंचायत पूर्ण झाडू मारून साफसफाई गटार केले आणि आता यांनाच साफ करायला निघालेत. हे गावकऱ्यांना विचार करून हे नियोजन करावं त्यांचं.
अहो साहेब, या अशी जे आज फक्त हा इथला मंचरचा हा झोपड्यांचा प्रश्न आहे. तालुक्यामध्ये आम्ही जवळजवळ वीस ते पंचवीस गावांचा सर्वे केलेला आहे. पन्नास पन्नास वर्ष झालेली आहे, लोकांना अजून घरं नाही. आमच्याकडे सर्वे, तो सर्वे वंचित बहुजन आघाडीने केलेला आहे. भरपूर सर्वे. आतापर्यंत कुठल्याही नुसती जागा घरं मंजूर होतात आणि घरं बांधून मिळत नाही. जागा द्या. अहो तुम्हाला एखादा आता इथलाच प्रश्न पहा, इथले नगरपंचायत काय सांगते, आम्हाला गार्डन करायची जागा खाली करा, ते ठराव घेतात. अरे तुम्ही असा ठराव घ्या ना का ह्या गरिबांना इथं असा ठराव घ्या का ह्या जागेमध्ये तुम्हाला घर बांधून देतात. गार्डन बांधायचा ठराव घेतात आणि घर बांधायचा ठराव देत नाही. ह्या करता ह्या
मोदी साहेबांनी आता एक योजना आणली, बाबा प्रत्येक नागरिकाला आम्ही घर देणार. आणि आता प्रत्येक उमेदवार म्हणतोय असं प्रस्थापित लोक का मोदी साहेबांना पंतप्रधान करायचंय म्हणून मतदान करा. आणि मोदी साहेबांनी घोषणा केली पाच वर्षापूर्वी का प्रत्येक बेघराला आम्ही घर देणार. आपल्याच तालुक्यात किंवा आपल्या शिरूर लोक मतदारसंघात आहे ना मोदींच्या माध्यमातून एखादं घर निर्माण झालंय त्याचं त्यांनी दाखवून द्यावं. आम्ही सर्वजण त्यांना पाठिंबा देऊ का एखाद्या बेघर माणसाला यांनी घर दिले.
आपल्यापर्यंत ही योजना पोहोचल्या नाही.
ह्या आपल्यापर्यंत कोणत्याही गोरगरिबापर्यंत ही योजना पोहोचलेली नाही.
योजना नाही
आपण कधी आघाडीच्या अशा योजना राबवल्या जातात सरकार बेघरा नगर याच्यात आपण कधी अशा योजना काही यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला?
हम्म हम्म शंभर टक्के आम्ही फॉर्म भरून घेतले यांचे, ह्या लोकांचे सगळ्यांचे वंचित बहुजन आघाडी मार्फत फॉर्म भरून घेतले, त्यांचे प्रस्ताव पाठवलेत घर मिळण्यासाठी.
काम केलं जवळजवळ आता तीस पस्तीस चाळीस वर्ष झालं काम केलंय, पण ते लोक म्हणते तुमच्याकडे पुरावा कुठे, पुरावा काय दाखवायचं?
पुरावा काय दाखवायचं? गरिबांना आम्हाला
राशन कार्ड आहे आमचं, मतदान कार्ड आहे, तुमचं आधार कार्ड आहे, तो म्हणते पुरावा दाखवा तुम्ही किती दिवस राहिलेत,
आधार कार्ड आहे, जागेचा पुरावा दाखवा, जागेचा पुरावा कुठं?
आहे काय काय दिवस काम केलेलं आहे त्यांच्याकडे क्रेडिट आहे.
जागेचा पुरावा दाखवा. हा हा नऊशे रुपये नुकसान केलंय आम्ही, नऊ नऊशे रुपये नुकसान.
काम करता करता आमचे माणसं गाड्या नेले ते बी पाचशे रुपये
नऊशे रुपये.
हा
पाचशे रुपये रोज.
तीनशे ते साडेचारशे रुपये
हा ते पोरांनी हातगाडी ओढले, आता येडे झालेत आमची पोरं.
आमचे काय दोन माणसं मेले कचरा भरता भरता कचरा भरता भरता दोन तीन माणसं गेले. आम्हाला काही सुविधा नाही. बाईचं नवरा मेला नाही
तरी न्याय नाही मिळाला.
नाही
आणि इथून सुद्धा आता काढायला लागले, तिथं बाग बगीचा करायला लागले बरं का साहेब.
या बाईचा नवरा मिळाला, या बाईचा नवरा मिळाला, त्या बाईचा नवरा मिळाला, आम्हाला काही सुविधा नाही.
कर्मचारी इथं ग्रामपंचायत कर्मचारी पण मेले.
बोल ना, बोल ना.
बाग बगीच्यासाठी ठराव घ्यायला लागले, पण गरिबांना घर देण्याचे ठराव नाही घेत.
माफ करा, अक्षरशः यांच्या शब्दही मला तोडता येत नाहीयेत आणि म्हणजे यांना मला मलाही उत्तर देता येत नाहीयेत, कारण ज्या यांच्या समस्या आहेत त्या खरंच भयानक आहेत. निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु यांच्याही समस्यांचा विचार कोणीतरी करायला करायलाच हवा. ह्याही दृष्टीने यांच्या याच्याकडे सध्या सर्वांनी पाहायला हवं.
ग्रामपंचायत मध्ये कामगार काम करताना कोरोनामध्ये लॉकडाऊन मध्ये काम करता असताना आमचे कामगार मेले तरी त्यांची दखल अंदाजे काही घेतले नाही. कचरा भरता भरता माणूस मेले नाही कामगार, यांनाही काही दखल अंदाज नाही. आम्ही उचलून आम्ही माहित केले अंबुलन्समध्ये घेऊन, कोणी कर्मचारी काहीच आम्हाला काही सहकार्य नाही केलं.
कुठल्याच समस्या हो वाईट वाटत.
हा, सगळं कोरोनामध्ये
कोरोनाच्या काळात आमचे सगळे कर्मचारी होते. माझं म्हणजे माझा दाजी मोठा म्हणजे तीन नंबरचा दाजी होता, तो वारला आता कोरोनामध्ये. त्यांनी जाळचोळ केले दत्ता गांडाच्या दत्ता गांजाळ्याच्या काळात त्यांनी जाळपोळ केले, त्यावेळेस ते मेले, माझे तीन नंबर दाजी मेले.
सरपंच होते तेव्हा.
आणि त्यांना काही ते काही दिलेले नाहीये आणि दिले तर ते जाऊ द्या विषय, पण आम्हाला फक्त घर पाहिजे, निवास पाहिजे, आम्हाला फक्त थोडं काही निवारा पाहिजे, फक्त एवढंच आमचं म्हणणं आहे.
या अशा गरीब लोकांच्या ज्या समस्या अजून पन्नास पन्नास वर्ष झाल्या ऐरणीवर पडल्यात, या गरीब लोकांना साधी घरात येता येत नाही.
काही लोकांना गरीब असावे
हा प्रस्थापित जे इथून मागे जे काही प्रस्थापित लोकांनी जे काही आहे प्रतिनिधी या तालुक्याचे किंवा शिरूर मतदार लोकसभा असेल किंवा आंबेगाव तो विधानसभा असेल, हे असे जर प्रश्न सुटलेले नसेल, पन्नास पन्नास वर्ष झाले गरिबांना न्याय मिळाला नाही, घरं मिळाले नाही, ह्या प्रस्थापिताचं करायचं काय? म्हणून योगा योगा हा काय म्हणून वंचित बहुजन आघाडी आमचे बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार दिलेत मंगलदासजी बांदल, हे खूप महत्वाचं ठरलेलं आहे. अशा गरिबांना न्याय तरी त्यांच्या माध्यमातून भेटेल आणि आम्ही सुद्धा सगळी वंचित लोक, गरीब लोक, आम्ही मंगलदास बांदल यांच्या यांना मतदान भरघोस मतांनी विजय विजय करणार आहेत.
विजय करू.
अहो साधे आता हाच इथला एक मुलगा सांगत होता, त्यांचे काय इथले कर्मचारी लोक कचरा भरता भरता काम करता करता मेले, काही नाही त्यांना.
कर्मचारी मेले,
हो काय तुमचं तुमचे ते मोठे खासदार आमदार किंवा किंवा जे काय असन जे काय पद वगैरे इतके प्रस्थापित, आमचं कोणाशी वैर नाही, पण तुम्ही ना खऱ्या अर्थाने यांना न्याय द्या ना. इथं नंदनवन करण्या काय बाग करणार आहे, काय काय करणार आहे, गार्डन करणार, गार्डन करण्यासाठी इथं ठराव घेताय, यांना घर देण्यासाठी ठराव घ्या ना आणि गरिबांना रस्ते नाही.
आणि गरिबांना हाकलायचं बेघर
त्या दिवशी जेसीबी आला होता इथं, आम्ही इथं आलो, वंचित बहुजन आघाडीचे सगळे आमचे दीपालीताई साबळे वगैरे आम्ही सगळे, अनिल अनिल शिंदे वगैरे सगळे आले आणि जेसीबी इथून पाठवून दिला साहेब आम्ही. त्यामुळे हे वाचलं नाही ते पाडता पाडता हे पाडायचं होतं.
दोन तीन मुलं मेले असते आतापर्यंत, ते नाही थांबलं असतं आम्ही मुलं.
म्हणजे काय उपयोग हे जे काय प- आणि हे हा हा खासदार पाहिजे का तो पाहिजे, नुसतं हेच चाललंय, पण ह्यांचा प्रश्न कोण अं, मिटवणार?
आणि
त्याच्याकरता आमच्या रूपाने वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत मंगलदास बांदल, हेच आम्हाला पाहिजे आणि यांचंच आम्ही काम करणार आहे.
आपण आता जे पाहतोय प्रस्थापितांच्या माध्यमातून जे आपल्या तालुक्यात किंवा मतदारसंघात जो विकास चालू आहे, हा विकास नाही तर एक गोरगरिबांचा ना खरोखर भागात चालू आहे. इथं गार्डन बनवायचं अहो, तुम्ही बनवा, आम्ही तुमच्या विकासाला विरोध करीत नाही, पण तुम्ही आमच्या तो मड्या नका करता, आम्हाला का त्याच्या खाली पुरताय? या प्रस्तावाला आमची एक विनंती आहे की हे प्रशासकीय अधिकारी हे सगळे या प्रस्तावाचे बगल बच्चे आहेत. आम्ही जर एखादा प्रश्नाच्या पर्यंत घेऊन गेलो तर हेच आम्हाला धमकी देतात का ते तुमचं काहीच नाही तिथं. अरे आम्ही इथं राहतो पिढ्यान पिढ्या हजारो वर्ष, मग आम्ही आलो कुठून? आणि तुम्ही आज आम्हाला हुसकून लावता, इथं आमच्या मड्यांवरती तुम्ही आमचा विकास करा, इथं खड्डे घ्या, आम्हाला गार्डन आणि मग त्याच्यावरती गार्डन बनवा ना.
आम्हाला काढून
आणि कशासाठी तुम्हाला आजपर्यंत मतदान करायचंय? काहीतरी तुम्ही आम्हाला मतदानापुरतं आश्वासन द्यायचं, प्रबोधन दाखवायची, मतदान करून घ्यायचं, निवडून यायचं. अहो तुम्ही रस्ते बांधताय, कोणासाठी बांधताय? इथं तुम्ही आज गार्डन करणार, कोणासाठी करणार आहे? मग हे खड्डा काय मोठा, हे सगळ्यांना पुरून टाका. यांची माणसं कोरोनाच्या काळामध्ये काही लोक गेली काम करता करता, समाजाचं काम करत होती का त्यांच्या घरचं थोडं करत होती. तुम्ही इतर लोकांना पुरस्कार दिले, यांना एखादा पुरस्कार दिला का प्रस्तावितांनी? नाही दिला. म्हणूनच बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आम्ही मंगलदास बांदलचं काम करून मी पुणे जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने आपणाला आश्वासित करतो का या चारही मत मतदारसंघातून जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूरमधून मंगलदास आप्पा बांदल यांना कमीत कमी दीड लाखाचं मताधिक्य मिळवून देऊ आणि आमच्या गोरगरिबांचे प्रश्न मार्गी लावू.
पाहत राहा political खिचडी.